चला तर मग आज मी छान अशी मेथीची भाजी बनवणार आहे. मला मेथीची भाजी खूप आवडते, म्हणजे जवळजवळ मी एक जुडी जी असेल ना ती एकटी पण खाऊ शकते, एवढी मला मेथीची भाजी आवडते. आता मेथीची भाजी मी मार्केटमधून आणले, ते अशी छान स्वच्छ करून घेतले आणि बारीक चिरलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मेथीची भाजी काय असते, जी छोटी जुडी असते ना छोट्या पानांची, तिची भाजी खूप छान लागते आणि मोठी मोठी पानं असतात ना तिची भाजी खूप कडवट लागते. मग मला ही छोटी छोट्या पानांचीच भाजी आवडते. आता मी खूप साध्या सोप्या पद्धतीने करते, काही एक्स्ट्रा असे मसाले वगैरे वापरत नाही. कांदा घेतला आहे मी चिरून, भरपूर कांदा घ्यायचा आणि भरपूर लसूण घ्यायची, मला खूप आवडते. आणि मला टोमॅटोमध्ये भाजी आवडते. आणि त्यासोबत मी मुगडाळ मुगडाळ घेते, म्हणजे मला शेंगदाण्याचं कूट मी नाही टाकत, त्याऐवजी मी भरपूर अशी मुगडाळ टाकते, त्याने टेस्ट खूप छान येते भाजीला. गॅसवरती मी कढई गरम करत ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. तेल तर मला लागतं थोडं जास्तच. आता त्याच्यामध्ये मी छान असं लसूण टाकते. भरपूर टाकली ना का मेथीच्या भाजीला टेस्ट खूप छान येते. थोडी लालसर झाल्यानंतर मी कांदा टाकते. छान असा कांदा पण परतून घेतलेला आहे. लगेच मी टोमॅटो टाकते त्याच्यामध्ये. टोमॅटो परतता परतता मी त्याच्यामध्ये लगेच ही मुगडाळ टाकते. मुगडाळ मी भरपूर टाकले, मला खूप आवडते मुगडाळ. छान अशी मुगडाळ पण टोमॅटोसोबतच परतून घ्यायचे. आता ह्याच्यासोबत आपण मसाले पण टाक. आता मी हळद टाकते, त्यासोबत हा माझा सिक्रेट काळा मसाला आहे. मी मिरचीमध्ये न बनवता मसाल्यामध्येच बनवते, मला आवडतं ते. त्यासोबत थोडंसं मी गरम मसाला पण टाकते. आणि छान हे पहिलं परतून बघा किती छान असा कलर पण दिसतोय. छान परतून घेतले मी, आहे ना छान कलर. आता मी त्याच्यामध्ये जी बारीक चिरून मेथी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे ती पण टाकते. मेथीची भाजी टाकून झाल्यानंतर छान असं परतून घ्यायचं. आपण लगेच मीठ नाही टाकायचं, कारण आत्ता ही मेथीची भाजी आपल्याला खूप दिसते आणि मग आपण त्या हिशोबाने मीठ टाकतो ना, मग ती खारट होते. म्हणून काय करायचं, थोडंसं हिला परतून घ्यायचं आणि ही पाणी सुटलं ना भाजीला पाच मिनिटाने का मग तिच्या त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. एक दोन मिनिटांनंतर पाणी सुटलेलं आहे भाजीला. आता ही कशी कमी झालेली आहे, मग त्या हिशोबाने आपण मीठ टाकायचं, म्हणजे आपली भाजी खारट होत नाही. छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची. मूग डाळ टाकल्याने भाजी किती छान दिसते आणि टोमॅटो पण एकदम छान कलर दिसते. आता काय करायचं, पाच मिनिटासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, मग आपली मेथीची भाजी एकदम रेडी होणार. छान झाकण काढून घेते.
आपली मेथीची भाजी रेडी आहे. बघा किती सुंदर दिसते. त्याच्यामध्ये मुगडाळ आणि टोमॅटो असं भरपूर टाकले ना, खूप खूप मेथीची भाजी एकदम टेस्टी लागते. आणि अशी गरमागरम भाकरी असेल ना तर मेथीची भाजी तर अगदीच टेस्टी होऊन जाते. छान अशी गरमागरम भाकरी आणि भाजी खूप सुंदर लागते. छान अशी मेथीची भाजी आणि भाकरी एकदम खाण्यासाठी रेडी आहे.
किती तासपर्यंत वाचवलं तुला बरं आहे ना, तुला घेणार आणि मग किती तासला मारणार.